नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो श्रद्धा आणि कदाचित विज्ञानाच्या सीमारेषेवरचा आहे. बेळगाव जिल्ह्यातली श्री क्षेत्र आप्पाचीवाडी आणि कुर्लीची प्रसिद्ध श्री हालसिद्धनाथ यात्रा आणि तिथली भाकणूक.
हो, आपल्याकडे जी माहिती आहे ती या यात्रेचं जे काही आध्यात्मिक महत्त्व आहे आणि त्याचबरोबर महर्षी अध्यात्म विश्वविद्यालयाने केलेले एक वैज्ञानिक संशोधन यावर आधारित आहे.
अच्छा, म्हणजे आज आपण काय करणार आहोत की या यात्रेचा इतिहास थोडा समजून घेऊया, भाकणूक म्हणजे काय ते बघूया.
आणि मुख्य म्हणजे त्या वैज्ञानिक चाचण्यांमधून काय समोर आलं हे पण पाहूया.
बरोबर. सुरुवात इतिहासापासून करूया का? श्री हालसिद्धनाथ हे मूळ कोण होते?
असं मानलं जातं की हे नवनाथांपैकी गहिनीनाथ किंवा रेवणनाथ यांचे अवतार. ते फिरत फिरत निपाणीला आले आणि तिथल्या देसाईंकडे म्हणजे निपाणकरांकडे चाकरीला राहिले. तिथे त्यांनी काही चमत्कार दाखवले असं म्हणतात. म्हणजे उदाहरणार्थ वांज गाईला दूध आणणं वगैरे.
आणि हालसिद्धनाथ हे नाव, ती रुईच्या चिकाची गोष्ट ऐकली आहे?
होतीच. त्यांच्यावर दूध चोरल्याचा आळ आला, मग निपाणकरांनी त्यांना शिक्षा म्हणून रुईचा चीक प्यायला लावला.
बापरे.
पण नाथांनी तो प्यायला आणि म्हणतात की त्याचं चक्क दूध झालं.
अच्छा.
कानडीमध्ये हाल म्हणजे दूध, त्यावरूनच मग हाल सिद्धनाथ हे नाव पडलं.
पण मग त्यांनी शाप वगैरे पण दिला असं काहीतरी?
हो, या अपमानामुळे त्यांनी निपाणकरांना शाप दिला आणि मग ते तिथून निघाले. वेदगंगा नदी म्हणतात की त्यांनी घोंगडी टाकून तिच्यावरून चालत पार केली.
अरे वा. आणि मग कुर्लीला आले, जिथे आज यात्रा भरते.
बरोबर. कुर्लीमध्ये श्री राजगिरी महाराजांची समाधी होती आधीपासून. नाथांना ती जागा आपल्या समाधीसाठी योग्य वाटली. मग चैत्र पौर्णिमेला त्यांनी तिथल्या ओढ्याच्या काठी समाधी घेतली आणि ती जी वस्ती आहे तिलाच आज आप्पाचीवाडी म्हणतात.
समजलं. आता या यात्रेचं जे मुख्य वैशिष्ट्य आहे म्हणजे भाकणूक, याबद्दल काय सांगाल? ही फक्त भविष्यवाणी असते? भाकणूक म्हणजे फक्त भविष्यवाणी नाही म्हणता येणार, ती एक गेय स्वरूपातील म्हणजे गाण्याच्या रूपातली भविष्यवाणी आहे. पूज्य भगवान डोणे महाराज वाघापुरेचे, त्यांच्या माध्यमातून देव बोलतो अशी श्रद्धा आहे. यात मग पाऊस पाणी कसा राहील, पिकं कशी येतील, इथपासून ते कधीकधी सामाजिक किंवा राजकीय घडामोडींवर पण सूचक भाष्य असतं.
म्हणजे खूप व्यापक स्वरूप आहे याचं.
आणि याच गूढतेमुळे कदाचित विज्ञानाला पण यात रस वाटला असेल.
अगदी. ऑक्टोबर 2018मध्ये महर्षी अध्यात्म विश्वविद्यालयाने काही चाचण्या केल्या.
हे खूपच वेगळं वाटते ऐकायला. नक्की काय उपकरण वापरलं, काय तपासलं त्यांनी?
त्यांनी युनिव्हर्सल थर्मोस्कॅनर नावाचं एक उपकरण वापरलं, त्याला UTS म्हणतात. हे ऊर्जा आणि तिची प्रभावळ मोजतं.
त्यांनी मग श्री हालसिद्धनाथांशी संबंधित गोष्टी तपासल्या.
जसं की?
जसं भंडारा म्हणजे हळद, पालखी, कारी नावाचं एक झाड आहे जिथे नाथ थांबायचे, त्यांची प्रतिमा, मुख्य म्हणजे समाधी आणि यात्रेतला घोडासुद्धा.
अच्छा. इतकंच नाही तर स्वतः पूज्य भगवान डोणे महाराज आणि त्यांच्या वस्तू म्हणजे त्यांची घोंगडी, पिशवी, काठी यांची पण भाकणुकीच्या आधी आणि नंतर चाचणी केली.
म्हणजे चक्क श्रद्धेच्या प्रतीकांची वैज्ञानिक तपासणी. काय निष्कर्ष आले मग? काही अनपेक्षित होता का?
निष्कर्ष खूपच थक्क करणारे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तपासलेल्या प्रत्येक घटकात प्रचंड प्रमाणात सकारात्मक ऊर्जा आढळली.
सकारात्मक ऊर्जा.
हो, पॉझिटिव्ह एनर्जी. आणि नकारात्मक ऊर्जा म्हणजे नेगेटिव्ह एनर्जी कुठेही नव्हती, शून्य.
आणि सर्वाधिक कुठे आढळली?
श्री हलसिद्धनाथांच्या समाधीस्थळी ऊर्जेची पातळी सगळ्यात जास्त होती.
अच्छा.
आणि भंडारा किंवा पूज्य डोणे महाराजांबद्दल काय?
जी सामान्य हळद असते तिच्या तुलनेत देवाच्या भंडाऱ्यात जवळजवळ दुप्पट सकारात्मक ऊर्जा मोजली गेली.
दुप्पट?
हो.
आणि भाकणूक झाल्यानंतर पूज्य भगवान डोणे महाराजांमधली सकारात्मक ऊर्जा जवळजवळ 1.5 पटीने वाढलेली दिसली.
अरे वाह!
त्यांच्या रोजच्या वापरातल्या वस्तूंमध्ये म्हणजे घोंगडी, काठीत पण सकारात्मक ऊर्जा होतीच आणि उत्सवानंतर तो जो घोडा असतो त्याच्या ऊर्जेत पण वाढ झाली होती.
ऊर्जेशिवाय प्रभावळ किंवा ऑराबद्दल काय दिसला? म्हणतात ना काही व्यक्ती किंवा स्थानांची ऑरा मोठी असते.
अगदी अगदी. ते पण मोजलं त्यांनी. सामान्य वस्तू किंवा व्यक्तीची प्रभावळ साधारण 1 मीटर असते. इथे भंडाराची प्रभावळ 3.85 मीटर होती. श्री हालसिद्धनाथांच्या प्रतिमेची प्रभावळ 21 मीटरपेक्षा जास्त होती.
21 मीटर?
आणि समाधीची तर 25 मीटरपेक्षाही जास्त होती, म्हणजे पुढे उपकरण मोजू शकलं नाहीत की.
म्हणजे अक्षरशः मोजमापाच्या पलीकडची.
आणि डोणे महाराजांची?
भाकणुकीनंतर त्यांची पण प्रभावळ खूप वाढली होती.
हे सगळं ऐकून खरंच आश्चर्य वाटतंय. म्हणजे आपण ज्याला चैतन्य म्हणतो किंवा दैवी शक्ती म्हणतो ती या उपकरणाला ऊर्जा म्हणून मोजता आली असं म्हणायचे का? यामागे काही आध्यात्मिक स्पष्टीकरण दिले का त्यांनी? एक सिद्धांत आहे, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध आणि त्याच्याशी संबंधित शक्ती एकत्र असतात. त्यामुळे प्रतिमा आणि समाधीस्थळी ही ऊर्जा जास्त जाणवते.
ओके. आणि त्याचाच परिणाम मग भंडारा, पालखी, तो कार्यवृक्ष, घोडा या सगळ्यावर होतो?
बरोबर. त्या मुख्य चैतन्याच्या संपर्कात आल्यामुळे त्या वस्तूसुद्धा भारित होतात. म्हणजे उनमें भी वो एनर्जी आ जाती है.
आणि पूज्य डोणे महाराजांचं काय?
पूज्य भगवान डोणे महाराज हे एक सात्विक माध्यम मानले जातात. त्यामुळे त्यांच्यामध्ये आणि त्यांच्या वस्तूंमध्ये मूळतःच सकारात्मक ऊर्जा असते आणि भाकणुकीसारख्या आध्यात्मिक प्रक्रियेमुळे ती अजून वाढते असे हे विश्लेषण मांडतं. म्हणजे श्री हालसिद्धनाथ यात्रा आणि भाकणूक यामागे फक्त पिढ्यानपिढ्या चालत आलेली श्रद्धाच नाही, तर काहीतरी अशी गोष्ट आहे जी वैज्ञानिक उपकरणांनी मोजता येते.
एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा, मोठी प्रभावळ.
हो, इतिहास, श्रद्धा आणि विज्ञान यांचा हा खरंच एक अनोखा संगम दिसतो इथे.
खरंय. आणि हे ऐकल्यावर एक विचार मनात येतो. जर एखाद्या ठिकाणची, व्यक्तीची किंवा वस्तूची ऊर्जा इतकी स्पष्टपणे मोजता येते आणि तिचं अस्तित्व जाणवतं, तर आपल्या आजूबाजूला, आपल्या घरात, कामाच्या ठिकाणी जी सूक्ष्म ऊर्जा असते, तिचा आपल्यावर, आपल्या विचारांवर, आपल्या निर्णयांवर कळत नकळत किती आणि कसा परिणाम होत असेल, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.
अगदी, हा विचार करण्यासारखाच मुद्दा.